नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ सर्वांना. एकवीस जून शुक्रवार या दिवशी वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेची पूजा आणि वटपौर्णिमेचे व्रत करतात. याच दिवशी विवाहित महिलांनी या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होणार आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या पतीची प्रगती होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडांना विशेष महत्त्व दिलं गेलं जातं. या झाडांची पूजा केली जाते, या झाडांना पूजनीय मानलं जातं. त्यामध्ये वड, पिंपळ, तुळस, केळीचं झाड, बेलाचं झाड, आवळ्याचं झाड या झाडांना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सारे महत्त्व दिलं गेलं आहे. त्याचप्रमाणे एकवीस जून शुक्रवार या दिवशी वटपौर्णिमा आहे. या दिवशी विवाहित महिलांनी वटपौर्णिमेची पूजा देखील करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी या दिवशी या एका झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. हिंदू धर्मात वटवृक्षाला म्हणजेच वडाच्या झाडाला देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या पूजेचे महत्त्व आपण थोडक्यात पाहूया. भगवान शिवाने तपश्चर्या केली. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान कृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवटाच्या अक्षयवटात वास करते असं मानलं जाते की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्यांचे प्राण वाचवले, म्हणूनच तिला वटसावित्री असेही म्हणतात. वटवृक्षात देवतांचा वास असल्याने त्यांची पूजा केल्याने सुख शांती मिळते आणि म्हणूनच आपल्याला ह्या दिवशी काही उपाय देखील वटवृक्षाच्या झाडाखाली बसून केले जातात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे वटवृक्षाच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून तुम्हाला लावायचा आहे.
त्याचप्रमाणे या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. त्याचप्रमाणे एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे दूध मिश्रित पाणी वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि वडाच्या झाडाला स्पर्श करून वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. मनोमन तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा मागायची आहे. पतीच्या आरोग्यासाठी, पतीच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या पद्धतीने जर का तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केली तर तुमच्या घरात नेहमी सुख शांती नांदेल, अखंड सौभाग्यवती राहण्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय देखील केले जातात. वडाखाली बसून हनुमान चालिसा केल्यास मानसिक तणावातून आपल्याला आराम मिळतो. तुम्हाला जर का व्यवसायात, नोकरीत अडचणी येत असतील तर वटवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यवसायात लाभ होतो. जर कोणी दीर्घकाळ आजारी असेल तर त्याच्या उशाखाली वडाचे मूळ ठेवल्यास फायदा होतो. तर अशा पद्धतीचे उपाय देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी आवर्जून या वृक्षाला स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा नक्कीच तुमची पूर्ण होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामीसमर्थ नक्की लिहा. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला तुळशीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घराच्या बाहेर असते आणि जर का तुम्ही तुळशीची दररोज पूजा केली, तुळशीखाली दररोज शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला, तुमच्या घरात कधीही तुम्हाला धनाची कमतरता पडणार नाही. ज्या घरात तुळस असते त्या घरात वातावरण हे सकारात्मकच सकारात्मक असतं. त्या घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी तुळशीची देखील आवर्जून तुम्हाला पूजा करायची आहे. धन्यवाद. श्रीस्वामीसमर्थ.